पुण्यात गेल्या आठ दहा दिवसांपासून पावसाने दांडी मारली होती, मात्र पुन्हा दोन तीन दिवसांपासून पुण्यात मुसळधार पाऊस होतोय. त्यामुळे खडकवासला धरण सुद्धा भरलंय आणि कालपासून खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. काल सायंकाळच्या सुमारापासून जवळपास पस्तीस हजार क्युसेकने विसर्ग करण्यात आला. त्यामुळे आता नदीपात्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी जी आहे ती वाढली आहे. कालच या ठिकाणी असलेल्या सगळ्या नागरिकांना, नदीच्या जवळ राहणाऱ्या ज्या सोसायटी आणि वस्त्या आहेत त्या सगळ्यांनाच पुणे महानगरपालिकेच्या वतीने सूचना देण्यात आल्या होत्या, सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला होता. त्यानुसार या सगळ्याच नागरिकांनी नदीपात्रालगत असलेली सगळी जी वाहनं होती ती काढून घेतली होती, जनावरं सुद्धा बाहेर काढली होती आणि काही घरांमध्ये आता पाणी सुद्धा शिरायला चालू झालंय. मात्र तसं पाहायला गेलं तर सकाळपासून पाऊस थोडासा कमी झालाय. खरं तर आज रेड अलर्ट देण्यात आला होता घाट माथ्यांवरती. पुणे शहरामध्ये मात्र आज पाऊस इतकासा पडलेला नाहीये. त्यामुळे खडकवासला धरणातून जो विसर्ग करण्यात येत होता तो आता कमी करून पस्तीस हजारावरून दुपारी दोन वाजल्यापासून सव्वीस हजार करण्यात येतोय. त्यामुळे हळूहळू सायंकाळच्या सुमारास पाण्याची पातळी जी आहे ती कमी होताना आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर डेक्कनचा जर भाग आपण पाहिला तर डेक्कनच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांची जी दुकानं होती किंवा जे खालचे हॉटेल्स होते त्या प्रमा त्या हॉटेल्समध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. त्यामुळे काही प्रमाणात नुकसान झालं. मात्र बऱ्याचशा हॉटेल चालकांनी आपलं जे सामान होतं ते बाहेर काढून ठेवलं होतं. पुलाची वाडी परिसरात राहणारे जे नागरिक होते त्यांनी सुद्धा आपल्या घरामधलं जे काही साहित्य होतं ते सुद्धा काढून दुसरीकडे शिफ्ट केल्यामुळे जितक्या जितका नुकसान जे आहे ते गेल्या दोन पुरांमध्ये झालं तितकं नुकसान आजच्या पाण्यामध्ये झालेलं नाहीये. पाण्याची पातळी सुद्धा खरं तर इतकी जास्त नव्हती, मात्र काही मोजक्या घरांमध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळालं. ढोलताशा पथकांना सुद्धा सूचना देण्यात आल्या होत्या, त्यामुळे त्यांनी सुद्धा सर्व जे त्यांचं साहित्य होतं, वाद्य होती ती सुद्धा आधीच काढून ठेवली होती. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात यावेळेस तरी नुकसान झालेलं नाहीये. आज सकाळपासून तितकासा पाऊस पडत नसल्यामुळे अजून तरी हा जो धरणातला विसर्ग होता तो आता कमी करण्यात आलाय. मात्र जर पुन्हा पाऊस चालू झाला आणि धरणाच्या पातळीमध्ये पुन्हा एकदा जर वाढ झाली तर मात्र हा जो विसर्ग आहे तो पुन्हा एकदा वाढवण्यात येईल आणि त्यामुळे कुठलीही काही गैरसोय होऊ नये किंवा मग कुठलीही आपत्तीजनक स्थिती निर्माण होऊ नये यासाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीने आणि अग्निशमन दलाच्या वतीने संपूर्ण यंत्रणा ज्या आहेत त्या सज्ज ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान सध्या तरी पुण्यातल्या सगळ्याच पुलांवरती, मुठा नदीवर जे पूल आहेत त्या पुलांवरती पाणी पाहण्यासाठी सुद्धा बऱ्याच नागरिकांची गर्दी होताना पाहायला मिळते. मात्र सतर्कतेचा इशारा देण्यात आला आणि ठिकठिकाणी सुरक्षा रक्षक सुद्धा नेमण्यात आले, तसेच बॅरिगेटिंग सुद्धा करण्यात आलंय. त्यामुळे दोन पुरांमध्ये जी काही खळबळजनक स्थिती अतिशय निर्माण झाली होती, खूप मोठं नुकसान झालं होतं, तसं पुन्हा काही होऊ नये किंवा मग जीवितहानी होऊ नये यासाठी सध्या संपूर्ण प्रशासन सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.